नमस्कार सर्वांना. आपण आज बघणार आहोत पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहेत का आणि लिंक नसेल तर ते कसं चेक करायचं. तुम्ही घरच्या घरी तुमचं पॅन कार्ड आधारला कार्डला लिंक आहेत का ते चेक करू शकता. चला आपण जाणून घेऊया की पॅन कार्डला आधार कार्ड कशा पद्धतीनं लिंक आहे की नाही चेक करायचं. जर पॅन कार्डला आधार कार्ड लिंक नसेल तर एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, नाहीतर तुमचे सर्व बँकेचे व्यवहार करण्यासाठी तुम्हाला भरपूर सारी अडचणी येऊ शकतात. तुम्ही वीस हजाराच्या पुढून कुठलाही व्यवहार करू शकत नाही, तुमचं पॅन कार्ड कायमचं बंद होऊन जाईल. त्यामुळं आजच तुमचा पॅन कार्डला आधार कार्ड लिंक आहेत का चेक करा आणि चेक केल्यानंतर नसेल तर तुम्ही तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक करून घ्या. चला आपण त्याची प्रोसेस जाणून घेऊया.
आपल्याला आपल्या फोनचं गुगल ओपन करायचं आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक दिलेली आहे आणि तिथं PAN card status Aadhaar link check असं टाकायचं आहे. पहिली वेबसाईट येईल, त्याच्या खाली इन्कम टॅक्स फिलिंग यावर क्लिक करायचं आहे. आता इथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसेल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डायरेक्ट लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन पण तुम्ही डायरेक्ट मेन लिंकवर येऊ शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं अशा पद्धतीने दिसेल. तर इथं आपल्याला मेन वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. तर income tax filing, income tax calculate यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं जी दिसते एक नंबरची, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्याला होम टॅब दाबायचा आहे. होम टॅब क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला बघा इथं क्विक लिंक जे दाखवत आहे त्याच्यामध्ये आपल्याला खाली घ्यायचं आहे. आता जी वेबसाईटची लिंक आहे ती मी इथं कॉपी करून घेतलेली आहे. जी खाली आल्यानंतर बघा लिंक आधार स्टेटस जे आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेअर येईल. आता इथं देख दाखवलेलं बघा link Aadhaar status, PAN card number टाकायचं इथं आणि खाली आधार नंबर टाकायचा. आपल्याला दोन्ही टाकून घ्यायचं आणि इकडं दाखवत आहे ना व्ह्यू लिंक आधार स्टेटस, यावर क्लिक करायचं. आता मी पॅन कार्ड नंबर टाकून घेतला. आता खाली आपल्याला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा. एकाच व्यक्तीस टाकायचा आहे पॅन नंबर आणि आधार नंबर आणि व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा you pan number तुमचा already link to give Aadhaar, म्हणजे तुमचा पॅनला आधार नंबर लिंक आहे अशा पद्धतीने दाखवतं. असं जर दाखवलं नाही ऑलरेडी लिंक तर तुमचा पॅनला आधार कार्ड लिंक नाही, तो लवकरात लवकर करून घ्यायचा आहे, नाहीतर तुमचे सर्व बँकेचे व्यवहार ठप्प होतील. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.